हाय, आज आपण बघणार आहोत मस्त असा एक किलोचा व्हाईट फॉरेस्ट केक कसा बनवायचा ते. अगदी जबरदस्त आणि सिंपल डिझाईन आहे बघा, खूप सुंदर दिसत आहे आणि खायलाही खूप जबरदस्त टेस्टी लागणार आहे. चला तर मग येथे रेसिपीला सुरुवात करूया. येथे घेतलेला आहे मी एक बाऊल, त्यामध्ये मी मेजरमेंटचा मोठा कप घेतलेला आहे. त्याच्या आपण चार कप हे प्रीमिक्स घ्यायचं आहे. एक किलोचा केक आहे त्यामुळे चार कप आपण इथे प्रीमिक्स घेणार आहोत. तोच एक कप आणि आणखी अर्धा कप असं मी पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. पाणी आपण हे शक्यतो घट्ट पातळ बघूनच घालायचं आहे. आपल्याला कितपत केकची पेस्ट ही पातळ पाहिजे यानुसार, खूप एक खटी पाणी नाही घालायचं. इथे मी दीड कप पाणी घातलेलं होतं बघा आणि एकदम परफेक्ट असं माप झालेलं आहे. छानपैकी फेटून घ्यायचं आहे. आणि आता मी यामध्ये घालणार आहे इसेन्स आहे बघा, रोज फ्लेवर आहे, रोज इसेन्स. एक छोटा टीस्पून इसेन्स घातलेला आहे आणि एक दोन चमचे तेल घालणार आहे. आणि पुन्हा एकदा छानपैकी फेटून घ्यायचं आहे. आता आपण एका केक टिनमध्ये काढून घ्यायचं आहे. मी त्याला खाली तेल लावून बेस पेपर टाकलेला आहे आणि सर्व आपण जे केकचे मिश्रण केलेलं आहे ते प्रीमिक्स त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपण हा केक आता ओव्हनमध्ये लावणार आहोत बघा. छानपैकी सर्व बाजूने अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी व्यवस्थित मिश्रण पसरलं जाईल अशा प्रकारे. आणि आता आपण हे ओव्हनमध्ये लावून देणार आहोत. इथे मी क्रीम घेतलेली आहे बघा. आता क्रीम ही एक किलोला पुरेल अशी क्रीम आहे. छानपैकी मी त्याचं क्रीम हे दूध होईपर्यंत वितळून दिलेले आहे. एक तीन ते चार तास आपण क्रीम आधीच काढून ठेवायची आहे फ्रीजरमधून. आणि छानपैकी आता मस्त फेटून घ्यायची आहे. एक पाच ते दहा मिनिटात आपली क्रीम फेटून होते बघा. हल्ली उष्णता वाढायला लागलेली आहे, त्यामुळे जर क्रीम बनत नसेल तर तुम्ही त्याखाली बर्फही ठेवू शकता. छानपैकी क्रीम फेटत आलेली आहे बघा, मस्त अशी घट्ट झालेली आहे. पूर्णपणे छानपैकी घट्ट होईपर्यंत क्रीम बनवायची आहे. अशाच प्रकारे आपली केकची क्रीमही रेडी आहे बघा, परफेक्ट.
आणि आता आपण इथे बघा मस्त अशी क्रीम तयार झालेली आहे. आता मी इथे बेस घेतलेला आहे बघा, आपला बेसही रेडी आहे, छानपैकी थंड करून घेतलेला आहे मी. आता अशा प्रकारे आपण त्याचे दोन भाग करून मस्त लेअरला आपण क्रीम लावून घ्यायची आहे. परफेक्ट आहे. छानपैकी सर्व बाजूनी व्यवस्थित क्रीम लावून घ्यायची आहे मस्त. आणि अशाच प्रकारे मी इथे पूर्ण केकला क्रीम लावून घेतलेली आहे बघा. आता इथे मी घेतलेलं आहे व्हाईट चॉकलेट. मस्त असं सर्व बाजूनी घालायचं आहे व्हाईट चॉकलेट, कारण आपण व्हाईट फॉरेस्ट केक बनवत आहोत. एकदम सिंपल डिझाईन आहे बघा आणि खूप छान दिसतो केकही आणि खायलाही तेवढंच छान लागणार आहे. मस्त असं सर्व बाजूनी आपण चॉकलेट टाकून घ्यायचं आहे बघा. बघा खूप छान दिसत आहे. सर्व बाजूनी आपण येथे चॉकलेट घालून घेतलेलं आहे. आता आपलं पूर्ण बेस रेडी आहे बघा. आता इथे मी घेतलेला आहे ऑरेंज कलर. आता आपण तो हे एका बॅगमध्ये घालून घ्यायचा आहे बघा. अशा प्रकारे मस्त असा कलर दिसत आहे बघा, खूप छान. याची येलो शेड तयार झालेली आहे बघा. किती छान अशी डिझाईन दिसत आहे फ्लॉवर्सची, मस्त. एकदम सिंपल केक आहे पण दिसायलाही खूप छान झालेला आहे आणि खायलाही तेवढाच टेस्टी आहे. अशाच प्रकारे आपण सर्व फ्लॉवर काढून घेणार आहोत मस्त. आणि आपला येथे केक हा एकदम छान तयार आहे बघा. अशाच व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.